आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये घंटागाडी फिरकेना, जागोजागी कचऱ्याचे ढीग, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कल्याण येथील पूर्वेकडील प्रभाग क्रमांक 96 काटेमानिवली अंतर्गत विठ्ठलवाडी रेल्वे स्थानक मार्ग, माता रमाई मार्ग, शिवसेना शाखेजवळील महालक्ष्मी शॉपिंग सेंटर, पिण्याच्या पाण्याची टाकी हा परिसर कचरामुक्त झाला होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून घंटागाडी फिरकत नसल्याने पुन्हा या ठिकाणी सर्रास कचरा टाकला जात आहे. केडीएमसीकडे तक्रार करूनही ठोस उपाययोजना केली जात नसल्यानं रोगराईची भीती व्यक्त होतीये. कचरा टाकण्याचं हक्काचं ठिकाण म्हणून हा परिसर ओळखला जायचा. नागरिकांना केलेले आवाहन तसेच जाहीर फलक लावल्याने नागरिकांची रस्त्यावर कचरा टाकण्याची प्रवृत्ती थांबली होती. घरांमधील कचरा संकलन करण्यासाठी केडीएमसीची घंटागाडी सकाळी 7:30 ते 8 या कालावधीत नेहमी यायची. परंतु गेल्या काही दिवसांपासून घंटागाडी फिरकत नसल्याने नाईलाजास्तव रहिवाशांवर कचरा रस्त्यावर आणून टाकण्याची वेळ ओढावली आहे. परिणामी परिसरात कचरा उचलण्यासंदर्भात खाजगी कंत्राट नेमण्यासाठी नव्यानं निविदा प्रक्रिया सुरू आहे. लवकरच ही प्रक्रिया पार पाडली जाईल, परंतु कचरा उचलला गेला नसल्याची तक्रार येताच त्या ठिकाणचा कचरा उचलण्याची कारवाई केली जाते. अतुल पाटील, उपायुक्त, घनकचरा विभाग, केडीएमसी. कचऱ्याचे ढीग साठत आहेत. 2 ते 3 दिवस कचरा उचलला जात नसल्यानं दुर्गंधी पसरली असून रोगराईला पोषक वातावरण निर्माण झाल्याची भीती रहिवासी देवेंद्र प्रसाद चंदू यांनी व्यक्त केली आहे. मनपाला सर्वसामान्य नागरिक कचरा संकलनाचा वेगळा कर भरतात, तरीही सुविधा मिळत नाही. घंटागाडी चालू करावी अशी मागणी करूनही मनपाकडून ठोस कृती होत नाही. त्यामुळे स्थानिकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ मनपानं आणली आहे. याकडे प्रसाद यांनी लक्ष वेधले.
आज कल्याण पूर्वमध्ये ड5 जे कल्याण पूर्व क्षेत्र कार्यालय आहे महापालिकेचा, त्या अंतर्गत जी घंटागाडी इथं ती घराघरो जाऊन ती कचरा जमा करते, ती सर्व सोसायटी वगैरे जे चाली बिली स्लम एरिया आहे ती सगळी इथं सकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत अर्धा तासाच आहे. हा पूर्ण स्लम एरिया आहे चालीचा, तो सर्व लोकांना आम्ही एक शिस्त लावून रस्त्यावर कचरा नाही टाकावा करून इथं गाडी अर्धा तास उभी करायची. ती घंटागाडीच आता बंद झालेली आहे. महापालिकेकडे त्यांचा काय आमच्या काय आम्हाला सांगायला उत्तरच नाही घंटागाडी का बंद झाली, कारण की ती गाडी एवढी नादुरुस्त होती का इथून ते महानगरपालिकापर्यंत ती पोचत नव्हती, रस्त्यामध्ये ब्रेकडाऊन व्हायचे. आता संपूर्ण कल्याण पूर्वमध्ये आता गाड्या रस्ते बंद झाल्यामुळे सर्व जागेजागी रस्त्यावरती कचरा साठलेला आहे आणि या कचऱ्यामुळे दुर्गंधी एवढी पसरली आहे, रोगराई एवढी पसरली आहे की आता लहान पोरं खूप आजारी पडायला लागले. आणि हे परत जो मान्सून आलेला आहे त्या मान्सूनमुळं ते डोकं वरती ते बिमारीने डोकं वर केलेलं आहे आणि आजार पसरत चाललेला आहे आणि महानगरपालिका ह्याच्यावरती पूर्णपणे दुर्लक्ष करते. इथले जे SI आहे त्यांना स्वतःलाच माहिती नाही आहे का त्यांची कचऱ्याची गाडी बंद झाली आहे. तो स्वच्छ अधिकारीला सांगतो विचारा करून करून आम्ही एक पत्र दिलं आहे उपायुक्तांना, घनकचरा अतुल पाटील यांना, आणि त्यांना सांगितलंय कचऱ्याची गाडी का बंद झाली आहे, तर त्यांच्याकडे पण काय आता आम्हाला उडवाउडवीचे उत्तर द्याशिवाय बाकी काहीही नाही आहे. आता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आता आम्ही त्यांना एक पत्र दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही बोललो लवकरात लवकर आम्हाला कचऱ्याची घंटा गाडी उपलब्ध करून द्यावी, नाहीतर आम्हाला आंदोलन घेण्याशिवाय पर्याय नाही आहे. आता इथल्या सर्वसामान्य जनता ते 600 रुपये वेगळा कर टॅक्स कचऱ्यासाठी आम्ही भरतो, पण आम्हाला सुविधा महानगरपालिका का देत नाही हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. कारण की आम्ही महानगरपालिकेचे सर्व टॅक्सेस भरून सुद्धा आम्हाला सुविधा भेटत नाही. हे सगळे सुविधा तुम्ही खडकपाडा, वसंत व्हॅली आणि डोंबिवलीला सुविधा देऊ शकतात, पण आमच्या या एरियामध्ये काय देऊ शकत नाही? हे उत्तर आतापर्यंत महानगरपालिकाने ना इथले प्रभाग क्षेत्र अधिकारी आहे जे हिले मॅडम, त्यांना पण पत्रव्यवहार केला आहे आम्ही, त्यांच्याकडे पण आम्हाला सांगायसारखं काही समाधानकारक उत्तर नाही. करून आम्ही महानगरपालिकेला सांगितलं आहे लवकरात लवकर आम्हाला घंटा गाडी देण्यात यावी, नाहीतर आता आम्हाला शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आता त्यांना धडा शिकवायलाच लागेल.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.